घरफोडी चोरी करणारी आंतरराज्यीय टोळीस अटक, दोन गुन्हे उघडकीस, पाच लाख सहासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. याबाबत मिळालेली माहिती अशी की दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की तानंग फाटा चौक परिसरामध्ये एक काळे रंगाची सुझुकी ॲक्सेस गाडीवरून तीन इसम संशयितरित्या फिरत आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने तानंग फाटा चौक परिसरात सापळा रचून थांबले असता काळे रंगाची मोपेड ॲक्सेस दुचाकीवरून तीन इसम येत असल्याचे दिसले. बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांच्याकडे चौकशी केली असता त्याचे नाव सुहेल एजे लियाकत अली, वय वर्ष पंचवीस, राहणार राजाजी नगर, होसपेट, जिल्हा बेल्लारी, राज्य कर्नाटक व S D Irfan Ali S Darapir, वय वर्ष एकवीस, राहणार पुलबंद स्कूलजवळ, होसपेट, जिल्हा बेल्लारी, राज्य कर्नाटक, बी के मोहम्मद तय्यब रेहमान वली, वय वर्ष एकवीस, राहणार बेल्लारी रोड, सर्कस जवळ उराम्मा बेल्लो हॉस्पिटल, बेल्लारी, राज्य कर्नाटक असे असल्याची माहिती मिळाली. बी के मोहम्मद तय्यब याच्या पाठीवर असलेल्या सॅकमध्ये रोख रक्कम व लोखंडी कटवणी मिळून आली. सदरची रोख रक्कम सांगली येथील गणपती मंदिरासमोरील पेठेमध्ये एका बंद दुकानाचे कुलूप तोडून आत जाऊन कपाटातून चोरी केल्याचे व मोटारसायकल ही विजयनगर चौक, सांगली येथून चोरी केली असल्याची कबुली त्याने दिली आहे. याबाबत सांगली शहर व विश्रामबाग पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. त्यांच्या कब्जातील रोख रक्कम व गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल व इतर साहित्य पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचासमक्ष जप्त केले आहे. सदरचे आरोपी हे रेकॉर्डवरील आरोपी असून त्यांच्यावर मोटारसायकल चोरी व घरफोडीचे कर्नाटक राज्यात गुन्हे नोंद आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी सांगली शहर पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सहाय्यक पोलीस निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Mahadev Nagne, Sagar Lavate, Anil Kolekar, Daryappa Bandgar, Sagar Tingre, Sandeep Gurav, Satish Mane, Machhindra Barde, Nagesh Kharat, Uday Mali, police Naik Sandeep Nalawade, police शिपाई Somnath Patange, Vikram Khot, captain Gundwade, cyber police Thane यांनी केली आहे.